स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून गणला गेलेला गिरिदुर्ग, जो आजही पश्चिम घाट माथ्यावर इतिहासाची साक्ष देत उभा आहे, तो म्हणजे राजगड. गडांचा राजा आणि राजांचा गड. आज आपण त्याच गडावरती सैर करणार आहोत. ट्रेक चालू करायच्या अगोदर आपल्याला असे काही फलक बघायला मिळतात. तर त्या फलकांवर काही सूचना लिहिलेल्या आहेत. तर आपल्याला त्या सूचनांचं पालन करूनच ट्रेक चालू करायचा आहे. तर चला. राजगडावर जाण्यासाठी दोन मार्गे आहेत. एक मार्ग पाली दरवाजा मार्गे आणि दुसरा मार्ग गुंजवणी दरवाजा मार्गे. तर जवळजवळ आपण 2 ते 3 तासामध्ये गडावर जाऊन पोहोचू शकतो. तर आज आपण चाललो आहोत पाली दरवाजा मार्गे. तर या मार्गाने जात असताना ही अशी आपल्याला पाऊल वाट लागते, जी काही दगडांचीच बनलेली आहे. आणि असे फलक पण बघायला मिळतात, जे काही इथे पक्षी प्राणी आढळतात त्यांची पण माहिती दिलेली आहे. राजगडावरती आपल्याला प्रमुख 3 माच्या पाहायला मिळतात आणि एक balekilla, तर त्याचीच माहिती सर्व काही इथे दिलेली आहे. हा जो डॉगी आहे तो आम्हाला राजगडाच्या पायथ्यापासून आमच्या सोबत चालत येत आहे. आणि वरती जात असताना तुम्ही बघू शकता कारवीच्या फुलांचा असा सडा पडलेला आहे आणि खूप.
राजगड किल्ला मुक्काम बंद आहे असा बोर्ड पण बघायला मिळतो. आणि आता आपल्याला पायरी मार्ग सुरू झालेला आहे की आता आपण जवळजवळ अर्धाच्या वरती ट्रेक कंप्लीट केलेला आहे. आणि इथून जर खाली बघितलं तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू दिसतोय. समोर दिसतोय तो आहे पाली दरवाजा. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत पाली दरवाजा क्रमांक 1 वरती. इथे आपल्याला लाकडी दरवाजे बघायला मिळतात आणि आजही किती भक्कम पद्धतीमध्ये आहेत ते. वरती तुम्ही खिळे बघू शकतात लावलेले लोखंडी. हे जे काही दिसते तुम्हाला तर याच्यामधून खाली नजर ठेवण्यासाठी या छोट्याशा खिडक्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आता आपण पाली दरवाजा क्रमांक 1 मधून आता आल्याच्या नंतर आता आपल्याला हा दुसरा दरवाजा लागतो, तो म्हणजे मॅन दरवाजा. इथून थोडंसं पुढे गेलं की आपल्याला पाहायला मिळतं म्हणजेच राणी वसा तलाव. हा जो दिसतोय तो आहे राणी वसा तलाव. आता आपण पोहोचलो सदरेजवळ आणि त्याच्या अगोदरच इथे आपल्याला अजून गडाबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे. आणि इथेच आपल्याला गडाचा मॅप सुद्धा बघायला मिळतोय की कुठे कोणता पॉइंट्स आहे ते. आणि इथे आपल्याला 13 पॉइंट्स दिसत आहेत. आता मी आहे पद्मावती माचीवरती आणि पद्मावती माचीवरती पहिल्यांदाच आपल्याला रामेश्वराचं मंदिर लागतं आणि इथेच खाली महाराणी सईबाई यांची समाधी आहे. आणि समोर जे दिसतंय ते आहे पद्मावती देवीचं मंदिर.
इथेच डाव्या बाजूला दोन अशी मोठी बांधीव टाकी बांधलेली आहे. त्याचा आजही वापर पिण्याच्या पाण्यासाठी केला जातो. हे जे समोर दिसतोय तो आहे पद्मावती तलाव. आता इथूनच थोडासा माघारी निघालो होतो आम्ही, जिथे आपण मगाशी सदर पाहिली तिथे, आणि तिथून आपण त्याच्यानंतर suvela machiकडे जाणार आहोत. तर चला, आता आपण आलो आहोत राजगडावरच्या मुख्य ठिकाणी म्हणजे सदरेवरती. असं बाहेर तुम्हाला जे फलक दिसत आहेत तिथे आपल्या मावळ्यांची माहिती दिलेली आहे. आणि आतमध्ये गेलो तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती पाहायला मिळते. सदरेवरतून आपल्याला वरती दिसतो तो balekilla आणि तो वरचा रस्ता बाले किल्ल्याकडे जातो आणि हा जो खालचा रस्ता आहे तो जातोय suvela machiकडे घेऊन आपल्याला. आणि ती जी दिसते ती आहे suvela machi. तर हे जे काही समोर आपल्याला बघायला मिळतंय त्याला डोबा म्हणतात. वरून आपल्याला balekilla दिसतोय, तिकडे पद्मावती माची आहे आणि तो रस्ता बाले किल्ल्याकडे जाणारा. आणि याच रस्त्याने आपण इथपर्यंत आलेलो आहोत डोब्यावरती. इकडे तुम्हाला sanjivani machi दिसते आणि आपल्या पाठीमागे जी आहे ती आहे suvela machi. आणि इथून खालीच आपल्याला थोड्याशा आणि इथे खाली आपल्याला 4 ते 5 पाण्याच्या टाक्या पाहायला मिळत आहेत. आणि जो समोर दिसतोय तो भाटघर डॅम आहे. आता आपण तिथूनच इथं आलेलो आहोत आणि आता आपण आहोत चिलखती बुरुजावरती. आणि इकडे जे दिसते ती आहे suvela machi, तर तुम्ही बघू शकता.
राजगडावरील सर्वात उंच भाग म्हणजे balekilla. बालेकिल्ल्यावर जाणारा रस्ता कठीण आणि अरुंद असा आहे. चढण संपलं की आपल्याला बालेकिल्ल्याचा महादरवाजा बघायला मिळतो. आणि आता सुरू झालाय सर्वात अवघड ट्रेक.
सरांनी ऑलरेडी चालू केला आहे ट्रेक, सो आता <laughs> आम्हाला चालूच करावं लागेल ट्रेक.
आता आकाश
अरे बा, हॅपी पण स्टॉप घेत घेत चाललाय वरती.
किती खतरनाक आहे, एवढ्यावर कसं बांधलं असेल हे इथं आल्याशिवाय आपल्याला अनुभवता येत नाही. येऊन बघा कधी. दोन दोन जॅकेट सांभाळायला दिलेत माझ्याकडे.
हॅपीसारखं मला चांगला मित्र कोणीच भेटलं नाही आत्तापर्यंत तरी, मला तरी असं वाटतंय, कारण की एवढा अवघड ट्रेक असताना पण.
भेटेल तुला दुसरा लवकरच. फायनली आता आपण वरती आलेलो आहोत आणि हा जो समोर दिसतोय तो आहे बालेकिल्ल्याचा महादरवाजा. इथून आतमध्ये गेलंच की आपल्याला पहिले ते समोर दिसते ते आहे जननी मातेचं मंदिर आणि त्याच्याच बरोबर आपल्याला चंद्रकोर टाकी अशी पाहायला मिळते इथे. ही आहे चंद्रकोर टाकी. आणि इथून थोडंसं पुढे गेलं की आपल्याला ब्रह्मेश्वर मंदिर लागतं. आता दर्शन घेऊन चाललेलो आहोत बालेकिल्ल्याच्या शेवटच्या पॉइंट वरती. तर तिकडे जात असताना आपल्याला उजव्या साईडला एक बाजारपेठचा बोर्ड दिसतोय. तर I think महाराजांच्या काळी इथेच बाजार वगैरे भरत असेल.
इथे वरतीच आपल्या महाराजांचा राजवाडा होता. वरती जायच्या अगोदर आपल्याला इथे चप्पल वगैरे बूट इथेच काढून वरती जायचंय. खूप उशीर झाल्याने आपली आज sanjivani machi बघायची राहणार आहे, त्याच्यासाठी आम्ही पुन्हा एकदा येणारच आहोत. तर बाले किल्ल्यावरून जे समोर दिसते ती आहे sanjivani machi आणि इथून दिसणारा हा सनसेट.
इनक्रेडिबल आहे. I can't explain in words.
तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.